क्रांतिकारी जय लहुजी सगळ्यांना. आजचा व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे. म्हणजे ब सरकारने जो काही नियम काढला आहे कामगारांच्या कामाच्या तासाबद्दल, त्याच्यावरती आज मी बोलणार आहे. त्यामुळं व्हिडिओ खूप इम्पॉर्टंट आहे. म्हणजे मी जे काय बोलणार आहे ना ते सत्य परिस्थिती, मी जे काय अनुभव अनुभवतो आहे आणि मी जे काय बघतो आहे, आज भरपूर एजन्सीबरोबर मी काम केलेलं आहे, त्यामुळं तिथला काय अनुभव होता माझा कामाच्या तासाबद्दलचा ते मी इथं शेअर करणार आहे. तुम्हाला सांगतो एक गोष्ट खरी आहे की कामगारांच्या बाबतीत तुम्हाला प्रामाणिकपणे सांगतो, कुणीही गंभीर नाही आहे आणि कामगारांना कुणी म्हणजे कुणी त्यांची दखलच घेत नाही आहे. पहिली गोष्ट तुम्हाला सांगतो, पूर्वी जो कामगार ज्या प्रकारे काबाड कष्ट करत होता त्याचप्रमाणे अजूनही तो तसाच आहे आणि त्याची परिस्थिती बघायला जर गेलं ना तर अजूनही तशीच आहे. लोकशाहीर साहित्यरत्न डॉक्टर अण्णाभाऊ साठे असे म्हणाले होते की पृथ्वी ही शेषनागाच्या मस्तकावरती तरलेली नसून ती येथील गरीब कष्टकरी शेतकरी यांच्या तळहातावरती तरलेली आहे. आणि खरं आहे, त्यांनी पण अनुभवले जे काही दिवस होते त्यांनी त्यांच्या लेखणीतून ते मांडलेलं आहे. आणि मी इथे प्रामाणिकपणे सांगतो की आता हे बोलतात की बारा तास होणार आहे, पूर्वी नऊ तास होते, पण नऊ तास कुठे होते हे याचा जर तुम्ही जर खरंच ब पडताळणी जर करून बघितलं तर आता हे बारा तास करण्याच्या अगोदर नऊ तास काम हे कुठंच नव्हतं. असेल तर एखाद्या सरकारी ठिकाणी जिथं म्हणजे सरकारी जे नोकरदार आहे आता त्यांना पण बारा बारा तास काम केलं होतं, पण एखाद्या ब संस्थेमध्ये असेल तिथे आठ तास असेल किंवा ब पण तुम्हाला सांगतो हे जे काही कॉ कॉर्पोरेट साईड वगैरे किंवा रेसिडेन्शियल एरिया जे असेल किंवा आपलं जे बांधकाम क्षेत्रामध्ये जे काय लोक काम करतात त्यांचे कामाचे तास जर तुम्ही बघितले ना तर बारा तास सोळा तास, म्हणजे ज्यावेळेस कामगारांच्या बाबतीत असा नियम होत का कायदा होता की कामगारांनी एवढं तास काम केले पाहिजे, त्यावेळेस कामगाराकडून बारा बारा तास काम करून घेतलं जात होतं. आणि जो कोणी ह्या बारा तासाला विरोध करेल त्याला डायरेक्टली घरचा रस्ता दाखवला जात असायचा. अजूनही तीच परिस्थिती. आता बघा नऊ तास हे बोलतायत, पण खऱ्या अर्थाने कामगारांना बारा तास काम करावं लागते. अजूनही तुम्ही जर बघितलं ना तर सत्तर गव्हर्नमेंटचं सोडून द्या, पण प्रायव्हेट सेक याच्यामध्ये बघा जवळजवळ तुम्हाला मी सांगतो ऐंशी टक्के ठिकाणी कामगारांना बारा तास काम करावं लागतंय. आणि आता जर सरकारने हा जर नियम लागू केला बारा तास काम करायचं तर मग काय खरं नाही. डायरेक्टली बारा तासाचं हे लोक आहे ना कामगाराकडून जबरदस्तीने सोळा तास काम करून घेतील शंभर टक्के. कारण ज्यावेळेस कामगारांचे आठ तास नऊ तास होते ना त्यावेळेस हे बारा तास करून घेत होते. करायचं तर कर, नाही तर घरी जा. आणि आता जर बारा तास केले तर हे शंभर टक्के सोळा तास काम करून घेणार. आणि काय होतं माहिती आहे का, आता पूर्वी शिफ्ट कशा चालायच्या, म्हणजे सात ते तीन, तीन ते अकरा, अकरा ते सात अशा चालायच्या. पण ह्या बारा तासामुळे झाले काय माहिती आहे का, एक शिफ्ट एक शिफ्ट तिथं गायबच झाली. आणि त्याच्यामधले जे कर्मचारी होते, ते जे कामगार होते त्यांचं पण हातचं काम निघून गेलेलं आहे. आणि जे काही होते ना, जे पहिल्या शिफ्टमध्ये होते ते बारा तास करणार आणि जे दुसऱ्या शिफ्टमधले जे होते ना ते बारा तास करणार. म्हणजे आता समजा एखा एका शिफ्टमध्ये तुम्हाला सांगतो, एका शिफ्टमध्ये जर कमीत कमी आपण दहा पकडूया, दहा लोकं काम करतायत. तीन शिफ्टमध्ये किती लोकं काम करायचे, तीस लोकं काम करायचे. पण आता कसं ह्या बारा तासामुळं कसं झालं आहे, सात ते सात आणि परत सात ते सात, तर तेच कामगार द दहा ते बारा चार तास एक्स्ट्रा काम करणार आणखी, म्हणजे बारा तास. आणि दुसरे कामगार जे येतील ते सात ते सात करणार. एक शिफ्ट त्या हे झाल्यामुळे दहा लोकांच्या हातचं काम गेलं. एकतर आधीच हाताला कामं मिळत नाही आहे आणि त्याच्यामध्ये अशा प्रकारचे नियम लागू करतात. बरं ठीक आहे, ते नियम का लागू करणार, पण कामगारांच्या बाबतीत ज्या काही सवलती कामगारांना दिल्या जातात, त्यांना पी एफ, बोनस, काही ई एस आय काही ते जे काय असेल ते ते अजूनही तुम्हाला सांगतो सत्तर टक्के ठिकाणी मिळत नाही आहेत. कामगारांना उल्लू बनवणे बनवायचं काम चालू आहे. किती ठिकाणी तुम्ही बघा, कामगारांना विचारून बघा, तुम्हाला बोनस मिळतोय का? नाही मिळत. तुम्हाला पी एफ मिळतोय का? नाही मिळत. काही ठिकाणी ह्या सगळ्या गोष्टी कामगारांच्या ज्या काय आहेत त्या फॉलो केल्या जातात, पण काही ठिकाणी अजिबात नाही. कामगारांवरती दडपशाही केली जाते उल उलट. आणि यांचा एक ठेका लय, जमतंय तर करा नाहीतर करू नका. आता तुम्हाला प्रामाणिकपणे सांगतो, मी एक गोष्ट उघडकीस केली होती जिथे कामगारांना पगार डिसाईड केला होता, म्हणजे कामगारांच्या सगळं पी एफ वगैरे एस आय वगैरे सगळं ते सगळ्या गोष्टी कट होऊन कामगाराच्या हातामध्ये त्याचा महिन्याचा इन हँड त्याला किती अठरा का साडे अठरा हजार त्या सॅलरी स्लिपवरती दिसायचा. पण सॅलरी स्लिप त्या कामगारांना दिल्या जात नसायच्या.
भ्रष्टाचारी मॅनेजमेंट. आणि माझ्या हाती ज्यावेळेस ते सॅलरी स्लिप लागल्या त्यावेळेस बघितलं प्रत्येकाच्या सॅलरी स्लिपवरती होतं टेकन ॲडव्हान्स, कोणाच्या चार हजार, कोणाच्या पाच हजार, कोणाच्या किती तर कोणाच्या किती. आणि ते जे ॲडव्हान्स होतं ना ते ॲडव्हान्स त्या पेमेंटमधून मायनस केलं जायचं आणि जो काय असेल चौदा पंधरा तेरा ते कामगारांच्या डायरेक्ट अकाउंटवरती यायचं. याच्या विरोधात मी आवाज पण उठवला होता एम एन एस बरोबर, मनसे यांच्यासोबत. पण ते झालं काय, उलट ते आमच्याच घशाशी आलं. तिकडं जाऊन पोलीस वगैरे मॅनेज झाले. पोलिसांना काय खालून टॅबला सा खालून सरकवलं एवढ्या मोठ्या ब कंपनीने, त्यांना काय केला त्यांनी आमच्यावरच गुन्हा दाखल, आम्हाला टाकलं जेलमध्ये. म्हणजे हे अशा गोष्टी होतात. कामगार ज्यावेळेस न्याय मागतो ना त्याला खऱ्या अर्थाने न्याय मिळत नाही आणि कामगारांची अजूनही परिस्थिती तशीच आहे. खऱ्या अर्थाने सरकारने पण विचार करायला पाहिजे, पण सरकार विचार करत नाही. हे सरकार भामटे आहे आणि याच्यातले म्हणजे सगळेच नेते लोक तसेच आहे, कुणीही कामगारांच्या बाबतीत विचार करणार नाही. विचार करत का केला असताना तर त्यांनी सगळ्या कामगारांच्या बाबतीत सगळे चौकशी केली असते, कोणाला काय मिळतंय का, ह्या गोष्टी सगळ्या कामगारांच्या ज्या काही सवलती आहेत त्या कामगारांना दिल्या जातात का, किंवा ब त्यांचा पेमेंट किती. आज तुम्ही बघा दहा दहा हजारावरती लोकं कामं करतायत, दहा हजार, अकरा हजार, बारा हजार, तेरा तेरा हजार, चौदा हजार, पंधरा हजार, ह्या काय पगार झाला आहे ह्या काळात? ह्या पगारावरती काम करावं लागतं शिक्षण घेऊनसुद्धा. आणि आता ब अनेक लोकं बोलतील की तुम्ही व्यवसाय सुरू करा. आता सगळे जर व्यवसाय सुरू केले तर मग काम कोणी करायचे? आता जो व्यवसाय सुरू करणार त्याला पण कामगार ठेवणंच गरजेचं आहे का नाही? त्याला पण काम, त्याच्या हाताखाली कामगार पा पाहिजेच का नाही? त्यामुळं कुठल्याही क्षेत्रात जा, कामगाराची गरज लागतेच, कामगार तिथं पाहिजेच, त्याशिवाय कामं होत नाही. हे अख्खा देश चाललाय ना ते कोणाच्या जीवावरती चाललाय? कामगारांच्याच जीवावरती चाललाय ना. मग त्याच कामगाराच्या कामगाराला कामगाराची दखल घेतली जात नाही. त्या कामगाराला पूर्ण एवढे डब खायला आले की बस रे बस. अजून आहे ती परिस्थिती तशीच, घरची परिस्थिती तशीच, सगळ्याच गोष्टी तशाच. त्यामुळं कसं माहिती आहे का, हा जो कामगार आहे ना हा कामगार मोठा झाला पाहिजे. बाहेरच्या देशामध्ये बघा कामगार गा कुठलाही कामगार असो त्याच्याकडे स्वतःच्या हक्काची गाडी आहे. त्या गाडीची किंमत ह्या भारत देशामध्ये बघा किती असेल. आणि आपले कामगार पायाची गाडी, पगार कामावरती पगार गेला तिथं पगार पण असं आहे की सात आणि आठ हजारपासून पगार चालू होतात. आणि त्यात पण मॅनेजमेंट, खाणारं मॅनेजमेंट, भ्रष्टाचार, लोक भ्रष्टाचारी.
खूप अवघड आहे खरं तर. ह्या मुद्द्यावरती सगळ्यांनी पुढे येऊन बोललं पाहिजे, पण नाही बोलत. कसं आहे माहिती आहे का, बोलायला गेलं ना तर काय, जो बोलतो ना त्याचाच गळा आवळला जातो, अशी परिस्थिती. पण तरीसुद्धा आता बघा, बोलायलाच पाहिजे. जर आता आपण ह्या लोकांना कशासाठी निवडून दिले, कशासाठी निवडून दिले आणि ते करतायत काय? खूप गंभीर विषय हा. मुद्दा प्रत्येकाने हाती घ्या. आणि तुम्हाला तर अनुभव, तुम्ही स्वतः कामगार असाल आणि तुम्हाला काय तिथे ब अडचणींना सामोरं जावं लागतंय हे प्रत्येकाने शेअर केलं पाहिजे. आज आज जर बारा तास बारा तास तर ड्युटी आहेच, मी तुम्हाला सांगतो. सत्तर ठिकाणी सत्तर टक्के ठिकाणी बारा तास ड्युटी आहे आता. पण आता ज्यांना ज्यांचं ज्यांना आठ तास ड्युटी आहे, नऊ तास ड्युटी आहे, अनेकांचे प्रॉब्लेम्स असतात, ते कसे हँडल करायचं, काय करायचं, हे खूप कठीण काम आहे. काम घरून क किती वाजता निघायचं, घरी किती वाजता पोचायचं, बाकीची कामं, हे सगळ्या सगळ्या गोष्टी खूप अवघड आहे. त्यामुळे प्रत्येकाने ह्या मुद्द्यावरती हा मुद्दा खरंच तर उचलून धरा. आणि मी तर म्हणतो हे जे काय बारा तास आहे त्याचे परत आठ तास झाले पाहिजे. आणि जो जो कोणी कामगार कायद्याच्या पुढे जाऊन काम करेल अशा एजन्सीवरती, अशा ऑफिसवरती किंवा जिथे कामगार काम करतो तस तिथल्या मॅनेजमेंटवरती हा ब गुन्हा दाखल झाली पाहिजे. तेव्हा कुठं तरी हे काहीतरी सुधरेल. क्रांतिकारी जय लहुजी, जय अण्णा.